व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दारासमोर जाऊन पाहिलं तर टोमॅटोच्या झाडाला खूप सारे टोमॅटो लागले होते. तर त्या टोमॅटोचं काय करावं म्हणून तर आपण टोमॅटोची रस्सा भाजी करणार आहोत. रस्सा भाजी ही भाकरीसोबत चुरून किंवा चपातीसोबत चुरून खूप चांगली लागते आणि सगळे म्हणतात की टोमॅटोची रस्सा भाजी कशी करायची काय कळत नाही. तर काय काय भागात असं पण म्हणतात की त्याला शेंगदाण्याची भाजी म्हटलं जातं, तर त्याला शेंगदाण्याची भाजी म्हटलं जात नाही. शेंगदाण्याची भाजी ही वेगळ्या पद्धतीने केली जाते. चला तर मग कुठलाही वेळ न वाया घालवता झटपट पद्धतीने सुरुवात करूया आपल्या टोमॅटोची रस्सा भाजी बनवायला. टोमॅटोची रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथे डाळ भिजवत ठेवलेली आहे. डाळ ही मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती भिजायला थोडा टाईम लागतो, त्यामुळे भाजी बनवायच्या आधी एक तासभर अगोदर तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजवत घाला. त्यानंतर मी इथे 4 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक कांदा मी हा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ना जी कोथिंबीर आहे ती मी धुवून छान अशी कट करून घेतलेली आहे आणि जो लसूण आहे तो लसूणही मी छान असा सोलून कट करून घेतलेला आहे. आता हे सगळं घेतल्यानंतर ना मी इथे कढई गरम करायला मांडलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल घालायचं आहे आणि जो आपण कट करून घेतलेला लसूण आहे तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. तो लालसर झाल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे आहेत 1 चमचा. ते छान असे तडतड वाजल्यानंतर ना आपल्याला जो बारीक बारीक कट करून घेतलेला कांदा आहे तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. कांदा छान असा लालसर झाल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये 2 चमचे कुठलाही आपण जो घरगुती मसाला बनवतो तो टाकायचा आहे आणि 1 चमचा मटण मसाला टाकायचा आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे एकजीव असं करून घ्यायचं आहे आपल्याला त्याला छान असं. ते छान असं परतल्यानंतर त्यामध्ये जे आपण बारीक बारीक कट केलेले टोमॅटो होते ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते छान अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे सगळं आपल्याला छान अशा पद्धतीने परतून घेतल्यानंतर ना आपण जी हरभऱ्याची डाळ भिजवत ठेवलेली होती ती डाळ आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे. आणि जी बारीक कट केलेली कोथिंबीर होती ती आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्यानंतर मी त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालत आहे.
आणि ते छान असं सगळं आपल्याला एकदा चमच्याच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं आहे. पाण्याला थोडी उकळी आल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट हा शरीरासाठीही चांगला असतो आणि त्याला भाजीला एक वेगळीच अशा पद्धतीने चव येते. शेंगदाण्याच्या कुटामुळे आपली भाजी खूप चवदार होते. आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि छान असं शिजवून द्यायचं आहे. जर तुमच्याही घरी टोमॅटो असतील किंवा बाजारातून विकत आणलेले टोमॅटो असतील तर तुम्ही अशा पद्धतीचे टोमॅटोची रस्सा भाजी ही नक्की ट्राय करून बघा. चुरून खायला ही भाजी खूप चांगली लागते आणि थोड्या वेगळ्या पद्धतीने केल्यावर घरच्यांनाही सगळ्यांना खूप आवडते. मी खूप सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे.